जनता दलाचे माजी प्रदेशाध्यक्ष व माजी आमदार शरद पाटील यांचे बुधवारी सकाळी निधन झाले. ते सांगली शहरातील कुपवाड येथे वास्तव्यास होते. काही दिवसापासून ते आजारी होते. संभाजी पवार, व्यंकप्पा पत्की व शरद पाटील ही जनता दलाची जोडी विधिमंडळात होती. शरद पाटील हे सन एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव साली मिरज विधानसभा येथून आमदार होते, तर एकदा पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेत ते निवडूनही गेलेले होते. काही दिवसापासून ते आजारी होते. आज पहाटेच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, चार मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे.